भगवे जरी श्वान, भगवे जरी श्वान, सहज वेश त्याचा. आज आम्हाला संत तुकाराम महाराजाच्याच भाषेत सांगावे लागेल, भगवे वस्त्र परिधान करणारा हा संतच होत नाही, तो कुत्राही असू शकतो आणि रामगिरी हा कुत्राच आहे. इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे सराच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, तो महाराष्ट्रातला संत नसून तो शेणातला जंत आहे. तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजरा. संत तुकाराम महाराज म्हणतात, तो संत नाही, तो कुत्रा आहे, त्याला जोड्यानीच मारलं पाहिजे. आणि जो आमच्या पैगंबर साहेबांचा जो कुणीही अपमान करेल त्याला आम्ही जोड्यानी मारल्याशिवाय शांत राहणार नाही. सकल मुस्लिम समाज, सकल महाराष्ट्रामधला मुस्लिम समाज आम्ही जोड्यानेच मारू. आणि रामगिरी हा संत नसून तो जंत आहे, तो भगवाधारी कुत्रा आहे. हे मी म्हणत नाही, हे संत जगद्गुरु तुकोबा राय म्हणतात. आणि आज तुकोबा महाराजाच्याच शब्दात बोलण्याची आम्हा मुस्लिम समाजावर वेळ आली आहे. अण्णाभाऊ साठे असं म्हणाले होते, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊ साठे बाबासाहेबांना गुरु म्हणायचे, बाबासाहेब महात्मा फुलेंना गुरु म्हणायचे, महात्मा फुले शिवाजी महाराजांना गुरु म्हणायचे, शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांना गुरु म्हणायचे आणि संत तुकाराम महाराज संत कबीरांना गुरु म्हणायचे. जय जिजाऊ, जय किसान, जय संविधान.
मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पूर्ण जगाचे मुस्लिम समाजाचे प्रेषित आहेत, त्यांच्याबद्दल एक रामगिरी महाराज येतात उठकी सूट, त्यांना त्यांच्या धर्माचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण दुसऱ्याच्या धर्माबद्दल वाईट बोलण्याचा कोणताच अधिकार भारतीय संविधानाने दिलेला नाही. त्यामुळे सकल मुस्लिम समाजातर्फे आज मोर्चा काढून त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि त्यांच्यावर FIR फाटल्यावर सुद्धा तो महाराज आजही बाहेर फिरतात, याची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी, महाराष्ट्र शासनाने घ्यावी, म्हणून हा सकल मुस्लिम समाजातर्फे मोर्चा, निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. रामगिरी महाराजांना लवकरात लवकर अटक करावे आणि जो महाराष्ट्रामध्ये जो वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी आज सकल अहमदपूर तालुका मुस्लिम समाजातर्फे तहसीलदार साहेबांमार्फत प्रशासनाला आम्ही निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आणि पूर्ण मुस्लिम समाजातर्फे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरातील पूर्ण जनतेचं कोणताही समाज या महाराजाचा म्हणजे पुरस्कार करणार नाही. त्यांचाही समाज असेल, कोणी असेल, त्यांचा तिरस्कारच करणार आहे. कोणताही समाज म्हणत नाही की दुसऱ्या समाजाला तुम्ही शिव्या द्या किंवा त्यांच्यावर अपशब्द वापरा, तुमचं त्यामुळे आपला समाज श्रेष्ठ होईल, असं कधीच होत नाही. आपल्या समाजाचा प्रचार आपण करावा, आपल्या समाजाबद्दल आपण चांगल्या गोष्टी बोलाव्यात, पण दुसऱ्याच्या समाजाबद्दल बोलण्याचा अधिकारच काय? उठलं की सुटलं, इलेक्शन आलं, कोणी बोलायचं, काही बोलायचं, वातावरण दूषित करायचं, चालू ठेवायचं.
ही चुकीचं आहे. यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो, या मोर्चाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी व यापुढे असा कोणीही कोणत्याही समाजाबद्दल, मुस्लिम समाज सोडा, अजून त्यानंतर दुसऱ्या कोणत्याही समाजाबद्दल अपशब्द वापरू नये, यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यांच्यावर कडक कारवाई हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
लेंगे या खून में नहा कर दम लेंगे, सोचा है उम्र अब कुछ भी हो, हर हाल में अपना हक लेंगे, इज्जत से जिए तो जी लेंगे या जाम शहादत पी लेंगे. हम हर चीज बर्दाश्त कर सकते हैं, हमारे नबी के शान में गुस्ताखी हम बर्दाश्त नहीं कर सकते. उस रामगिरी महाराज की औकात क्या है, बिसात क्या है, जो उस नबी के शान में गुस्ताखी करता है. अरे वो सरकार दो आलम है, तो उनकी हिस्ट्री पर, उनका इतिहास पर, उनकी किताब पर तू खुद इस्लाम कबूल करेगा, या मैं दावा करता हूं. अरे जिस नबी के नाम पर करोड़ों खरबों मुसलमान जान देने के लिए तैयार है, वो शख्सियत है नबी. और तू जाहिल उस नबी के शान में गुस्ताखी करता है. मैं प्रशासन से और ये महाराष्ट्र गवर्नमेंट से भी क्या गुजारिश करें, मुख्यमंत्री खुद स्टेज पर बिठा के कहते हैं कि हमारे स्टेज पर इसके बाल को धक्का लगा तो हमारे जान को धक्का लगा. मैं उनका निषेध व्यक्त करता हूं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का कि आप एक राष्ट्र के, एक स्टेट के मुख्यमंत्री हैं, ये बात आपको शोभा नहीं देती. आप तमाम समाजों के लिए नेतृत्व कर रहे हैं, तमाम यहाँ के बहुजनों के लिए आप मुख्यमंत्री हैं, और आप ऐसे अल्फाज एक जात को, एक धर्म को टारगेट कर कर राजनीति के लिए करते हैं. आपको इतनी बददुआएं हमारी है कि आप कभी इंशाअल्लाह जिंदगी में मुख्यमंत्री नहीं बनेंगे. रही बात मुसलमानों की, मुसलमानों के लाखों के करोड़ों के इज्तिमात होते हैं, आपने देखा है, लेकिन कभी ऐसी मस्ती नहीं आती हमारे बोलने वालों को, एंकरों को. शांति से हमारे इज्तिमात होते हैं, लाखों की तादाद में होते हैं. ये इतिहास गवाह है, ये पुलिस जानती है, महाराष्ट्र जानता है, पूरा देश जानता है. मुसलमान जब कहीं मुसलमानों का हमारा इज्तिमा होता है तो लाखों करोड़ों लोग वहां पर जमा होते हैं और शांति के साथ वहां पे हमारे इज्तिमा का इनेकाद होता है. लेकिन ये चंद हजार लोगों के सामने बैठकर, चंद हजार लोगों के सामने बैठकर अपनी जबान को लगाम नहीं देने वाले गिरी महाराज का हम निषेध व्यक्त करते हैं. और हम मुस्लिम समाज की ओर से, प्रशासन से और ये हुकूमत से ये बताना चाहते हैं कि आप नुपुर शर्मा हो, राजा सिंह हो या ये रामगिरी महाराज हो, ऐसे कुत्तों को जेल के अंदर डाले, ये हमारी मांगनी है. अगर जेल के अंदर नहीं डाला जाएगा तो मैं तमाम देश के, महाराष्ट्र के बहुजनवादी विचारधारी तमाम लोगों से, बहुजनों से विनती करता हूं कि यह आने वाले आसार में देश के लिए खतरा है. ये किसी एक समाज को टारगेट करना या किसी एक समाज के नबी के शान में गुस्ताखी करना, ये हमारे देश के लिए, हमारे महाराष्ट्र के लिए खतरा है. इस बात की दखल लेना चाहिए. इतना ही कहते हैं. आखिर में जिसलिए ये आंदोलन निकाला गया है, ये तमाम सरकार को मालूम है कि उस रामगिरी महाराज को फौरन तुरंत अटक करना चाहिए, जेल के अंदर डालकर उसकी जामीन नहीं होनी चाहिए और फास्ट ट्रैक केस चलाकर उसको सजाए मौत, फांसी की सजा देना चाहिए. इतना ही कहते हैं, रुकते.